दीपाली सय्यद आणि राकेश बापट यांच्यात वाद झालेला आहे. खरं तर दीपाली सय्यद यांनी राकेशची टीम सोडलेली आहे आणि आता ती टीम टोळीमध्ये गेलेली आहे. ज्यावेळेस कॅप्टन्सी टास्क होणार होता किंवा ज्यावेळेस नॉमिनेशन टास्क होणार होता, त्यावेळेस राकेशने जी दीपालीला मदत नाही केली, ती मदत कुठंतरी तिला खटकलेली आहे. त्यामुळे राकेशवरती दीपाली सय्यद रागवलेले आहे. प्रोमोसुद्धा छोटासा आला आहे बिग बॉसचा, त्यामध्ये आपण पाहतोय की दोघांमध्ये जुगलबंदी चाललेली आहे. पण हे नक्की का होत आहे? खरं पाहायला गेलं तर दीपाली सय्यदची इकडे मला चुकी दिसत आहे. कारण सुरुवातीला दिव्याला या लोकांनी टार्गेट केलं, त्यावेळेस दीपाली काहीच बोलली नाही. पण दीपालीला ज्यावेळेस दिव्याने टार्गेट केलं, त्यावेळेस दिव्याचा बदला दीपालीने घेतला. टास्कमध्ये प्राजक्ताला सांगून त्या गोल्डन रेशन कार्डच्या टास्कमधून दिव्याला काढून टाकली. त्यानंतर ज्यावेळेस दीपालीला टार्गेट केलं होतं दिव्याकडून, त्यावेळेस राकेश स्वतः गेला होता दिव्याकडे आणि त्याने तिला समजवलं होतं की नाही, तू दीपाली ताईबरोबर जे केलं आहे ते चुकीचं केलेलं आहे, जाऊन तिची माफी माग. आणि दिव्याने सुद्धा तिची माफी मागितली होती. पण तरीही नंतर दीपाली जे आहे त्यांचा जो ॲटिट्यूड कमी झाला नव्हता. आत्ता वेळ होती कालच्या नॉमिनेशन टास्कची आणि त्या नॉमिनेशन टास्कमध्ये घरातल्या लोकांनी ठरवलं, विशेष करून राकेशने दिव्याच्या बाबतीत ठरवलं की मला दिव्याला वाचवायचं आहे. त्यावेळेस दीपालीला राग आला, पण राकेश आणि दिव्याचं बॉन्डिंग वेगळं झालेलं आहे. राकेशच्या नेहमी पाठीशी दिव्या उभा राहिलेली आहे आणि त्यांचं बहीण भावांचं नातं हे महाराष्ट्र बघत आहे. आत्ता मला या परिस्थितीत असं वाटत आहे की राकेश आणि दिव्याचं जे बॉन्डिंग आहे त्यामुळे दीपाली जरी नाराज झाली असेल तरीसुद्धा चालेल, कारण राकेश आणि दिव्या ह्यांचं नातं रिअल वाटत आहे. दीपाली मध्येच घुसून फुटेज घेण्याचा प्रयत्न करत आहे. आता दीपालीने टोळी बदललेलीच आहे, तर राकेशवरती रागवण्याचा काहीच लॉजिक नाही आहे. मला असं वाटतंय या सगळ्यामध्ये राकेश बापटची नाही तर दीपाली सय्यदची चुकी आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की यामध्ये कोण आहे चुकीचं? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.